नाचो गाओ.
करुणी साज शृंगार राहिली उभी फुलनार, करुणी साज शृंगार राहिली उभी फुलनार, सख्या यौवनाचा बहार हा कधी चुकणार, सख्या
बहुत बहुत अच्छा.
हा कधी चुकणार. करुणी साज शृंगार राहिली उभी फुलनार, करुणी साज शृंगार राहिली उभी फुलनार, सख्या यौवनाचा बहार हा कधी चुकणार, सख्या यौवनाचा बहार हा कधी चुकणार. ही दौलत अमुची लाखाची, ही दौलत अमुची लाखाची, नाही दुश्मनी ही चालायची, नाही दुश्मनी ही चालायची. खूणही माझी इशाऱ्याची, नाही बाजी पुष्पाची, खूणही माझी इशाऱ्याची, ही बाजी पुष्पालायची.
बहुत बहुत.
सख्या यौवनाचा बहार सांगा हा कधी चुकणार, यौवनाचा बहार सांगा हा कधी चुकणार, सांगा हा कधी चुकणार, सांगा हा कधी चुकणार.
जियो मेरे प्यारी बुलबुल जियो, तेरी पायल की शोर मेरे दिल छेड़ रही है. हा, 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 हा. ये ले लो प्यारी, ये ले लो. बहुत बहुत अच्छा नाचती है. मैं याद करूंगा तेरी, तुम भी मुझे याद करो. हा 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 हा.
खान साहेबाचं लई डोळा दिसतोय तुझ्यावर तवा म्हटलं.
अरे जा त्याचा डोळाच फोडला नाही तर ही नावाची
महिनाच नाही ना महिने.
तमाशात नाचाय आली, नाव बदलली, पण अखेर कुठला मार्ग पत्करावा हेच कळत. आता माझ्या मार्गात धोंडच आली.
अगं महिने बोल की, अशी वावळल्यासारखी काय करतेस? महिने तुला पागून ना माझ्या जीवामध्ये लई घुटमळतय ग. महिने आजच्या वाणी वेळ केव्हाची यायची नाही बघ, कशी आज सोन्यावानी वेळ आली अन
आलं काय? अरे बोल की.
त्वा बी आली. तवा म्हटलं तुला एक विचारू,
मला काय विचारणार आहेस?
तुला एक विचारू, ते आपलं ते
आपलं ते तेर काय?
आपलं ते विचारू.
अरे विचार की.
अग आता ही लगीन सरायच्या सरत चालली आ, तवा बघीनच.
कुणाचं लगीन काढलं या? तुझ्या बहिणीचं की?
अगं बहिणी असंच काय वरगळतेस? अगं ह्या लढाईच्या धामधुम्यात मी आणि तू उरकून घेतलेलं बरं.
अरे मुडद्या, माय भूमीवर दुश्मन घाला घालाया धावत्यात आणि तू आईच आपल्या लग्नाची वरात काढायला चाललाय. जा पहिल्यानं दुश्मनांची वरात काढ आणि मगच लग्नाची पाप कर.
अगं महिने ह्या जीवाकडे तरी बघ किती झुरझुरीनं झुरझुरीनं गेलंय. पण लगीन नाही केलं तरी चालेल, पण नुसतं एक प्रेम तरी कर ग.
काय
अरे बापरे, अरे बापरे, महिने पळ पळ पळ.
देखते क्या है, पकड़ लो यहाँ बेवकूफ को.
सैताना, घोडा पडणाऱ्या पावलाला आळा घाल. नाही पेक्षा मृत्यूचं आमंत्रण घेऊन आलेल्या या तलवारीच्या आव्हानाचा स्वीकार कर. मोहना, जातो. मला जे हवं होतं ते मिळालं. फार नामी कामगिरी केलीस तू, म्हणूनच ही शिकार आज माझ्या हाती सापडली.
मेरे साथ तेरी यह बाजी तो देख लो.
फेक लो.
पळून गेला म्हणून बचावला. जा, पण परत कधी या रणांगणी आला असतात या बहिर्जी नायकाची आठवण ठेव. महाराष्ट्रात तुझ्या स्वातंत्र्यासाठी, गो ब्राह्मण प्रतिपालनासाठी ही नायकांची तलवार हमेशा सज्ज आहे. एकेकाळी बायकोसाठी दिवाना बनलेला हा बहिर्जी आज मराठेशाहीच्या स्वातंत्र्यासाठी दिवाना बनला आहे. या राक्षसी लालसेनं बेफाम झालेल्या अधर्मी दानवानो, या या महाराष्ट्राच्या स्वारीवर या, महाराष्ट्रात राज्य प्रस्थापित करायला या. पण लक्षात ठेवा, तुम्हाला या महाराष्ट्राचा राज नाहीच नाही, पण तुईच्या अग्रावर राहील एवढी धूळ सुद्धा तुमच्या माती लावायला देणार नाही. वाघाची जात ही आमची कधी थकणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे आम्हाला या मातीची, मरेपर्यंत जय शिवराय बोलायला कधी विसरणार नाही.
पर की औलाद, सेवाजी सेवाजी सेवाजी. या ऐसा महाराष्ट्र में कौन बदतमीज है जो अब तक मेरे नजरों के सामने नहीं आता है? लेकिन मुझे ऐसा क्यों होता है? जब जब यहाँ हिल्लेबाज सेवाजी का ख्याल आता है तो मेरा कलेजा क्यों धड़कता है? अब मेरा कलेजा क्यों धड़क रहा है? क्यों ऐसा क्यों होता है? हमारा एक असली गाजी दगा देकर मारा गया, उसका अभी तक पता नहीं चला. यहाँ ऐसा सेवाजी कौन है? बड़ा इबलिस मालूम होता है, लेकिन वहां कितना भी इबलिस होने दो, मैं मेरे अरमानों के लिए जान की बाजी लगाकर जाएगा. लेकिन अभी तक यहाँ बदमाश कहाँ रहता है, किसी ने बताया क्यों नहीं? कोई कहता है पुरंदर में है तो कोई कहता है तोरना में. इन बातों में यकीन करना भी बहुत मुश्किल है.
कल वहां रानोजी भी कह रहा था हम सेवाजी का पता जरूर लगाऊंगा. क्या यह सच होगा? होगा, यहाँ सच होगा, क्योंकि ये मराठों की औलाद बड़ी बेवकूफ होती है, भाई भाई को दुश्मन समझती है. अब यह अच्छा मौका है. अब यह रानोजी को अपने काबू में लेकर अपना काम शक्ल से बनाना होगा. या खुदा ताला परवरदिगार, तुमने तो उसी को विदा नहीं. मुझे उम्मीद कामिल है कि अल्लाह आपकी दिली आरज़ुएं पूरी करेगा. या खुदा, तेरा बार बार शुक्रिया, तेरा बार बार शुक्रिया. या अल्लाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह, या अल्लाह इल्लल्लाह मोहम्मद रसूल अल्लाह.
काय म्हणता राणोजीराव, या सेवाजी विषयी काही अखबार नाही.
नाही हुजूर.
लाज नाही वाटत असं सांगायला. तुम्ही खाल्ल्या अन्नाशी जगाल असं वाटत नाही मला.
खान साहेब, मराठा खाल्ल्या नासी कधीही बेमान होणार नाही आणि कदाकाळी इमाने इतबारे वागूनही त्याच्या इमानीपणाचा चीज न करता नाहक त्याच्या मनाला डागड्या गेल्या तर तो मात्र 7 जन्माचं उट्ट काढल्याशिवाय कधीही राहणार नाही.
<laughs> तुम्हा मराठांची वफा मी ओळखून आहे, म्हणूनच मी तुमच्या सारख्या जातीवंत मराठांना हाताशी धरलो. पण न जाणो कदाचित त्या शहाजी भोसल्याप्रमाणे तुमच्या त्या सेवाजीला दोष नसेल कशावरून.
<laughs> आपली शंका रास्त आहे, पण आपण भलती तोहमत करून माझी नामुष्की करू नका. त्या भोसले घराण्याचं नुसतं जरी नाव ऐकलं तर तळ पायाच्या आत जाऊन मस्तकाला भेटते. असं वाटतं असंच जाऊन त्या बदमाश दरोडेखोर शिवाजीची नरडी दाबावी, पण नाही लाजाने मुख गिळून गप्प राहावं लागतं. काय करू रे खान साहेब, माझ्या विषयी जर आपल्या मनी कसूर असेल तर बेलाशकपणे या राणोजीला कैद करा, नाही पेक्षा.
राणोजीराव, तुमच्या निमक हलालपणाची आम्हाला परिपूर्ण जाणीव आहे आणि आपला दिल सुद्धा आम्ही ओळखून आहे. पण शाहिनशाच्या वेळोवेळी येणाऱ्या खलित्यामुळे आम्हाला जागं राहावं लागतं आणि त्यामुळेच असं तुम्हाला शंका कुशंकानं छेडावं लागतं.
खान साहेब, या राणोजी पिसाळावर भरोसा ठेवा. त्या बदमाश शिवाजीला पकडायला कितीचा अवकाश, पण त्या लुटारू दरोडेखोरावर फार सावधगिरीने वागावं लागेल, कारण अवचित तो कधी धोका देईल याचा अनुमानही करता येणार नाही.
मग तुम्हाला मी मुरब्बी म्हणून जवळ केले ते कशाकरिता? राणोजीराव, इतके सारे प्रयत्न करूनही जर सेवाजी हाती सापडला नाही तर?
बेधडकपणे या राणोजीची गर्दन उडवा. आज संध्याकाळपर्यंत त्या शिवाजीचा गुप्त जागेचा ठिकाणा कुठे आहे शोधण्याची सारी व्यवस्था केली आहे. माझा कयास आहे तो शिवाजी नक्कीच त्या पुरंदरावर असणार.
पुरंदर गड तर फार अवघड आहे, पण जर का त्या गडाचा आम्ही भेट काढला तर खात्रीनं आपण विजयी होऊ आणि तुम्हालाही 5000ची मनसबदारी मिळवून देऊ.
<laughs> त्याबद्दल खात्री आहे मला. एकदा त्या शिवाजीच्या म्हणजे बहिर्जी नायकाच्या मुसक्या बांधल्या तर शिवाजीची सारी सूत्र एका क्षणात आपल्या हाती येईल.
यह बात है, पण असा हा बहिर्जी आहे तरी कसा?
त्या बदमाश लुटारू सारखा बेरड, पण वेषांतर करण्यात फार प्रवीण. तसाच कुफरान करून मोठा कावेबाज आणि धूर्त माणूस आहे तो. कधी कुठला सुगावा काढीत ते सांगता येणार नाही. कदाचित कदाचित या इथे सुद्धा कुठेतरी असेल, पण ते सुद्धा आपल्याला दिसणार नाही.
म्हणजे असा हा आहे तरी कोण? सैतान तर नाही ना?
सैतानाचाच अवतार म्हणा ना, पण त्याच्याच कर्तृत्वात त्या शिवाजीची सारी मदत.
देखून तो बदतमीज महा बदमाश आहे म्हणायचं, काही हरकत नाही.
हो हो, कोण? राणोजीराव.
हे हुजूर
राणोजीराव, आम्ही तुम्हाला विश्वासात घेऊन तुमच्यावर कामगिरी सोपवली होती खरी, पण तुमचा हा पेहराव केवळ पेहराव ठरणार नाही ना?
खान साहेब, या राणोजीचा दिल छेदून पाहत असेल तर खुशाल पहा. हा राणोजी पेहरावाने शृंगारला आहे. इतकाच नव्हे तर त्याच्या रोम रोमात आदिलशाहीच्या सल्तनतीच्या रक्तबिंदूत संचारलेले दिसतील. फक्त हा नावाचा राणोजी हिंदू म्हणून राहिला आहे.
आणि वेळ आली तर राणोजीराव हिंदू धर्मावर लाथ मारून इस्लामी धर्म स्वीकारण्यासही कमी करणार नाही.
आपल्या वफाबद्दल खात्री आहे माझी. राणोजीराव, आपको देख के दिल बहुत खुश हो गया. बोलो राणोजीराव, और कुछ अखबार?
खान साहेब, मला मिळालेल्या माहितीनुसार तो शिवाजी नक्कीच त्या पुरंदरला असणार असा माझा कयास आहे. तरी सुद्धा आज संध्याकाळपर्यंत मी त्याच्या गुप्त जागेचा ठिकाणा शोधण्याची सारी व्यवस्था केलेली आहे.
तुमच्या कामगिरीबद्दल खात्री आहे माझी, पण यदा कदाचित जर तुम्ही दगाबाजी केली तर मात्र तुमचा आमचा हाजुमा बाजूला होऊन या जौहरच्या दिलात जहर पैदा होऊन शेवटी तुम्हाला इंतकालाच्या मुलाखतीला जावं लागेल, लक्षात ठेवा.
माझ्या वचनपूर्ततेसाठी आणि आदिलशाहीच्या सल्तनतीच्या कल्याणासाठी जर कदाचित राणोजी कडून काही कसूर झाली तर बेलाशकपणे या राणोजीची गर्दन उडवा. हा राणोजी सदैव मुस्तैद आहे.
जियो मेरे प्यारे शेर, इलाही लिल्लाह, शुक्र है तेरी जो तुम्हारे जैसा मराठा मेरे अरमानों के लिए भेज दिया. आफरीन है. जाओ राणोजीराव, तुमचा बदल आमचा दिल साफ आहे. तुमच्या कौल करारावर आम्ही एतबार ठेवून आहोत. शेरजंग, जाओ, राणोजी रावांना जी मदत लागेल ती द्या, पण त्या सेवाजीचा नक्कीच ठाव ठिकाणा काढून आणा. जाओ.
शिवाजी.
<laughs> ऐसे कमबख्त हैवानों की औलाद तुम्हारे राज्य में देखकर मैं बहुत खुश हो गया. जात भाई जात भाई के गले पर छुरी फिराने में बड़े उस्ताद, बड़ी बड़ी ताजुब की बात है. अब जात भाई से ही जात भाई का कांटा निकालना चाहिए. शिवाजी, अब देखी जाएगी तेरी बाजी. अब तेरी और मेरी यहाँ बाजी है बाजी. <laughs>
ए महिने, ए महिने, तरी गेली बघ ही महिने. गेली गेली कुठे ग तू मैने, गेली गेली कुठे ग तू मैने, नग जाऊ असं तोऱ्याने, नग जाऊ तू असं तोऱ्याने. गेली गेली जाते गे महिने, गेली कुठं ग तू मैने, गेली गेली कुठं ग तू मैने, गेली गेली कुठं ग तू मैने. तुझा मुखडा किती सुंदर, तुझा मुखडा किती सुंदर, तुझा रूपाचा तो ग मुखडा, तुझा कमरेचा तो ग बांधा, तुझा रूपाचा तो ग मुखडा, तुझा कमरेचा तो ग बांधा, तुझा सुंदर नखरा, तुझा पाहून सुंदर नखरा, जीव लागला अगदी झुरझुरीला, जीव लागला अगदी झुरझुरीला. काय महिने, ओ महिने, गेली कुठं ग तू मैने, गेली कुठं ग तू मैने, असं जाऊ नको ग तोऱ्याने, असं जाऊ नको ग तोऱ्याने. ए महिने, कुठं ग तू मैने, गेली गेली कुठं ग तू मैने. तुझा रूपाचा तो मुखडा, तुझा रूपाचा सुंदर मुखडा, तुझा कमरेचा तो ग बांधा, तुझा कमरेचा तो ग बांधा, बघून तुझा ग सुंदर नखरा, बघून तुझा ग सुंदर नखरा, जीव लागला या झुरझुरीला.
जीवा लागलाय दूर दूर गेलाय महिने. गेली गेली ती महिने, गेली गेली. किती दिवसांनी भेटली होती गे महिने महिने. गेली गेली कुठं ग तू महिने, गेली कुठं ग तू महिने, नका जाऊ असं तोऱ्याने. अगं महिने थांब का महिने, नका जाऊ असं तोऱ्याने. गेली गेली रात्री गेली गेली, अरे बाबा गेली रे, गेली गेली कुठं ग तू महिने, गेली गेली कुठं ग तू महिने. गेली नजरेच्या टपक्या आड गेली,
गेली ना, मग आता बघत का राहिलास?
गेली रे माझी जीवाची सखी गेली. पण ओ धणी तुम्ही
आता ओळख पटली वाटतं गोडाजी. अरे मराठ्याच्या बाणाला हा प्रेमाचा वारा चांगला नाही. एखाद्या वेळी ताप भरलेल्या वाऱ्यानं आणि उगाच बेडगासारखा मरून जाशील. त्यापेक्षा सरळ आणि सोपा मार्ग मराठा बाणा आणि मर्दमुखी.
म्हणजे लढाया ना.
हो होय, लढाई. अरे लढाईत जे चैतन्य शौर्य जे प्रेरणा मिळते ती कशातही मिळत नाही. जर का तू एकदा एक लढाई जिंकून आला तर तुझ्या माग पोरीचा ताडा उभा राहील, समजला?
पण धनी मी कवा लढलोच नाही.
म्हणजे तुला लढाई करता येत नाही
अशी थोडी थोडी येते, पण एकदा काही 10-20 आले ना की माझा जीव धुकधुक करतोय.
असं? अरे तुझ्यासारख्या शिपाई गड्यानं 10-20 लोळवायची बात करायची की त्यांना भ्यायची बात करायची? चल मी शिकवतो तुला लढाई कशी करायची, चल.
पण पण पण
अरे पण काय, चल के.
पण मी आताच येऊ.
हो आता चल चल चल.
महाराष्ट्रात तुला चारी बाजूनी वैर्याने घेरून आमच्या फासावर फास टाकून आम्हाला नामोहरम करण्याचा व्यूह रचल्यावर आमच्या विचार शक्तीची चक्र स्थिरावली जातात. अशा वेळी मासाहेब राजगडावर मेरू मधला हाजरा देणारे आमचे एक एक वीर आमच्यापासून दूर असावेत, ही एक दैवी घटना तर नाही ना? अशा समयी आमचे सरसेनापती नेताजी पालकर दक्षिणेच्या मोहिमेवर गेले असून त्यांच्याकडून अजून काहीच बातमी आलेली दिसत नाही.
महाराज, पालकराने वेगळा डाव साधला नसेल कशावर?
येणाऱ्या त्या सैतानी यवनाला माघारी पाठवण्यासाठी जर तो पालकराने बिजापूरवर ठळक मारली तर तो येणारा सलाबत जंग आपल्या शहंशाच्या गळ्याभोवती पडलेला ताटा ठिया करण्यासाठी आल्या मार्गी माघारी जाईल.
शाबास पालकर, शाबास. आपला डाव फार कुशलतेचाच आहे. बहिर्जी, याशिवाय आणखी काही खबर?
महाराज, खानाची सारखी घोडदौड चालू आहे. कोणत्या गडाला कुठल्या बाजूने मोर्चे लावावे हे अद्याप ठरवलेले तर दिसत तर नाही, पण आपला मुक्कामी कुठं आहे हेही त्याला कळालेलं नाही. आणि दुसरी बातमी म्हणजे राणोजी पिसाळ त्या खानाला फितूर झाल्याचा दिसून आलाय.
काय, राणोजी पिसाळ फितूर झाला? अरे रे, आमचे देशबांधव आमच्याच घरादावर नांगर खिडू पाहतायत ना. बहिर्जी, आपल्या या देशबांधवाच्या कृत्यामुळे आमची विचारचक्र जागच्या जागी स्तब्ध होतात, मती गुंग होऊन जाते, काय करावं तेच कळत नाही. असो, आई भवानी मातेची इच्छा असेल तर तोच राणोजी शेवटी पश्चातापाने या महाराष्ट्राच्या चरणी धाव घेईल. बहिर्जी, प्रसंग फार आणीबाणीचा आहे. आमच्या मावळेवीरांना जागृत करा, डोळ्यात तेल घालून वैऱ्यावर नजर ठेवा. त्या सलाबत जंगानं एवढ्या अफाट फौजेनिशी या महाराष्ट्रावर चाल केलेली आहे. तो सिद्धी जोहर तर फार करड्या स्वभावाचा आहे.
तो कसाही असू दे, त्याची आम्हास मुळीच भीती नाही. ज्याला दिल्लीपती शहनशाह औरंगजेब सुद्धा घाबरून होता, तो दख्खनचा सैतानी सिंह अफजल खान सुद्धा त्याच मार्गाने गेला. तिथं हा सलाबत जंग किताब धारण करणारा सिद्धी जोहर येऊन तरी काय करणार? त्याला सुद्धा त्याच मार्गाने पाठवणार.
बाजी, कुणाच्या प्राप्तनी काय आहे हे त्या विद्यार्थ्या वाचून कुणालाही कळणार नाही.
महाराज, म्हणून आम्ही आमचा स्वाभिमान सोडायचा काय? नाही महाराज. महाराज, जोपर्यंत मराठ्यांचा स्वाभिमान जिवंत आहे, नेताजी पालकर सारखे रणधुरंधर आमचे सेनापती आहे, तोपर्यंत आदिलशाही मुघलांचाच काय, कुठल्याही राक्षसी शाहीचा झेंडा आम्ही आमच्या महाराष्ट्रावर फडकावू देणार नाही. या माझ्या महाराष्ट्रावर माझ्या मानी मराठ्यांच्या मराठेशाहीचा शिवरायांचा उज्ज्वलतेने फडफडणारा भगवा ध्वजच दिसेल.
बाजी, बहिर्जी, तुम्हा वीरांना हृदयाशी कितीही कवटाळून धरलं तरीही माझं मन तृप्त होणार नाही.
महाराज,
आज तुम्ही देशासाठी, स्वराज्यासाठी अहोरात्र वणवण भटकत आहात, रक्ताचं पाणी करत आहात. स्वातंत्र्याची ज्योत तेवत ठेवण्यासाठी प्रसंगी मृत्यूच्या जबड्यात हात घालून काळालाही आव्हान देणारी तुमची ती स्वातंत्र्याची सिंह गर्जना ऐकून असं वाटतं की काळाचा महाकाळ जरी आला तरी आमच्या या नेक जात मरण्यासमोर त्यांना माघार घ्यावीच लागेल.
आपल्या मासाहेबाच्या आशीर्वादाने आणि भवानी मातेच्या कृपेनं आतापर्यंत आमची तलवार विजयाने तळपते आहे. आम्हाला खात्री आहे या अधर्मी राक्षसी राजवटीला नेस्त नाबूद करण्यासाठी या भवानी मातेनं आम्हाला स्वराज्याचा जंग बांधण्याचं सुबुद्धी आणि अवसान दिलंय.
प्रत्यक्ष त्या भवानी मातेची कृपेची छाया आपल्यावर असल्यानंतर काळजी करण्याचं कारण नाही. बाजी, बहिर्जी, तुम्ही आपल्या कामगिरीवर चला.
तो महाराज.
दुर्दैवी महाराष्ट्रा, काय तुझ्या नशिबी परवशता! असा काय तू अपराध केला होतास म्हणून तुझ्यावरही परचक्र फिरतायत? नाही, गुन्हेगार तू नाहीस. तुझ्या पोटी जन्म घेतलेले आम्ही तुझे पुत्र गुन्हेगार आहोत. तुझ्यावर परकीयांनी आक्रमण करावं आणि आम्ही ते उघड्या डोळ्यांनी पाहावं, नाही, त्रिवार नाही. आई भवानी माते, आम्हाला स्फूर्ती दे, आमच्या मावळ्या वीरांना शक्ती दे, स्फूर्ती दे. त्यांच्या नसानसात शौर्याची अशी प्रेरणा करू दे की भरतखंडाच्या इतिहासात ज्याला तोड नाही. ही तुझ्या दासाची तुझ्या चरणी प्रार्थना.
प्रिय बांधवाला अभागी बहीण वंदन करते.
कोण? मोहना, माझ्या लाडक्या भगिनी, आता तू या महाराष्ट्रात अभागी नाहीस, सुभागी आहेस. पवित्र महाराष्ट्राची जयदेवता तूच आहेस. परंतु आज तू या पेरावात?
महाराज, कुऱ्हाडीचा दांडा गोतासकाळ झालेल्या माझ्या भावी पती राजांच्या शोधार्थ मी अशी वणवण भटकत आहे. आज 2 महिने झाले त्यांचा थांग पत्ता नाही.
घाबरू नकोस मोहना. जरी राणोजी फितूर झाला तरी आमची भवानी माता काही फितूर झालेली नाही. जय भवानी मातेची इच्छा असेल तर याही संकटातून आपण सारे सही सलामत बाहेर पडू.
महाराज, तुम्ही वरकरणी आमचं समाधान करू शकता, पण अंतर्यामी विवंचनेने पोळता आहात तुम्ही. आज रावणाच्या रूपाने येणारा हा राक्षसी सेनेचा तांडा डोळ्यांसमोर दिसत असताना माझ्या भावी पती राजांसारखे नरवीर अशा गुजरीला स्वदेशाची कास सोडून देशद्रोहाची चूड हाती घेऊन जर स्वदेश स्वधर्म बांधवांवर येत असतील तर त्यांना जेरबंद करायला महाराष्ट्राची पुण्याई समर्थ आहे. असे कितीही देशद्रोही त्या यवनांना फितूर झाले तरी त्यांचा नक्षा उतरायलाच काय, पण त्या दिल्लींद्राचा, आदिलशाहीच्या शहेनशहाचा शिरताज खाली उतरायला माने मराठे कमी करणार नाही.
मोहना, स्वराज्याची प्रेरणा तुम्हा सर्वांच्याच अंगेशी बांधलेली पाहून माझं हृदय भारावून जातं. माझे देश बांधव, धर्म बांधव, भगिनीनो, माय देशाची हाक ऐकून तुम्ही स्वयंसिद्ध होऊन जागृत व्हा. हेच खरं स्वाभिमानी देहाचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य पूर्ततेसाठी महान त्याग करावा लागतो.
त्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी, शिवरायांच्या ध्येयासाठी केवळ त्यागच काय, पण निष्ठावंत स्वाभिमानी मराठे प्राणार्पणही करण्यात सिद्ध आहे.
मोहना, जाज्वल कर्तव्याच्या जाणीवेने तळमळणाऱ्या तुझ्यासारख्या देवता या स्वराज उपासकाच्या पाठीशी असताना आम्ही डळमळू शकत नाही. पण जाऊ दे, आई जगदंबेच्या कृपेने या महाराष्ट्राला यशाचं क्षितिज मिळो हीच आमची याचना.
महाराज, ज्या ठिकाणी जुलूम अत्याचाराचं जूज उगारून देण्यासाठी मराठ्यांच्या तलवारी अहोरात्र झगडत आहेत, प्राणांची पर्वा न करता ध्येयात्मक स्वराज्य मंदिराची पायरी गाठत आहे, कर्तव्य शक्ती पणाला लावून सर्वस्वाचा त्याग करून स्वतंत्र महाराष्ट्रासाठी आपला देह वेचित आहे, त्याच ठिकाणी जयाची माळ असणार आहे हे निश्चित.
प्रयत्नाच्या तीक्ष्ण धारेने दैवालाही लंगडे करू पाहणाऱ्या तुम्हा रणधुरंधर वीरांना पाहून मनाला समाधान वाटतं. जय जगदंब.